श्री स्वामी समर्थ मित्र मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आणि मी स्वामीचरणी प्रार्थना करते, श्रीकृष्णचरणी प्रार्थना करते की तुमचा आजचा दिवस शुभ जावो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत अशी आपण प्रार्थना करूयात आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर निश्चितच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनचं जे बेल आयकॉन असतं त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सव्वीस ऑगस्ट रोजी आहे जन्माष्टमी आणि त्या दिवशी आणखीन एक दु दुग्ध शर्करा योग म्हणजे श्रावणी सोमवार आहे. तर या दिवशी आपण असे कोणते वास्तू उपाय करायचे आहेत की ज्यामुळे आपल्या घरातील पती पत्नीतील वाद, इतर म्हणजे घरातील माणसांमधले वाद आणि दुरावे मिटतील, पितृदोषाचे निरसन होईल आणि आपल्या सर्व समस्या हळूहळू कमी होऊ लागतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती पाहणार आहोत. श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा आपण ओळख ओळखतोच, मात्र त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळे सण उत्सव येतात आणि ज्यामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण देखील येतो आणि तो देखील अतिशय महत्त्वाचा श्रावण महिन्यातील सण मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये ज्याप्रमाणे आपण शिवशंभूंची आराधना करतो त्याचप्रमाणे आपल्याला श्रीकृष्ण भगवान अर्थातच विष्णू भगवानांची उपासना साधना करण्याचा देखील हा एकदम वेगळा संयोग येतो असतो आणि तो या सव्वीस ऑगस्ट रोजी श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी एकत्रित आलेले आहे. त्यामुळे आपल्याला एकाच दिवशी श्री भगवान विष्णू आणि शिवशंभूंची सेवा करता येणार आहे. मागच्या नारळी पौर्णिमेला देखील आपण पाहिलं की हे अद्भुत आलेले दोन हजार चोवीसचे श्रा श्रावणी सोमवार आहे की प्रत्येक श्रावणी सोमवारी आपण श्री भगवान विष्णू आणि शिवशंभूंची एकत्रित आपण सेवा करणार आहोत आणि या केल्या जाणाऱ्या सेव्याचे सेवेचे आपल्याला निश्चितच चांगले फळ मिळणार आहे. आपण जी शिव आराधना करतो, सोमवारचा उपवास करतो, त्यांचे शिवमंत्राचा जाप करतो, वेगवेगळे उपाय करतो, त्याचबरोबर भगवान विष्णूंच्या देखील आपण वेगवेगळ्या सेवा करतो. आपण पप पौर्णिमा असेल तर सत्यनारायण करतो. श्रावण महिन्यात कधीही केला जाणारा सत्यनारायण अगदी अगदी शुभ मानला जातो. त्याचप्रमाणे विष्णू भगवानांची जी वेगळी सेवा करतो, विष्णू सहस्त्रनाम असो किंवा विष्णू भगवानांचं सत्यनारायण, कुंकुमार्चन, या गोष्टींमुळे आपल्याला शिवशंभूंची, विष्णू भगवानांची आणि माता लक्ष्मीची देखील एक वेगळी कृपा प्राप्त होणार आहे. दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या समस्येला सामोरे जावे लागते. त्याचप्रमाणे आपल्या वास्तूमध्ये काही दोष असतात किंवा आपल्या पत्रिकेमध्ये, ग्रहांमध्ये किंवा पि पितृदोषांचा आपल्याला सामना करावा लागतो. काही वेळेस आपल्या घरामध्ये मतभेद असतात, कलह असतात, पती पत्नीचं जमत नाही किंवा आपल्या घरामधील एका व्यक्तीचं दुसऱ्या व्यक्तीबरोबर जमत नाही किंवा मग एकमेकांशी बोलणं होत नाही किंवा पती पत्नीमध्ये वा वाद इतके विकोपाला जातात की अगदी घटस्फोटापर्यंत काही गोष्टी जातात. तर अशा वेळी आपण काही उपाय जन्माष्टमीच्या दिवशी करायचे आहेत, काही ग्रंथांचं प पठण करायचं आहे की ज्यामुळे आपल्याला या ज्या समस्या आहेत त्याच्यामधून थोडं हळूहळू आपली सुटका होईल आणि आपल्या ह्या समस्या थोड्या थोड्या प्रमाणात आपल्या सुटतील. तर ह्या अशा कोणत्या गोष्टी आहेत की आपण ह्या करायच्या आहेत? विशेषतः पितृदोषाचे असे परिणाम होतात की आपल्या घरामध्ये कलह राहतात, व्यक्ती व्यक्तींमध्ये पटत नाही आणि त्याचे भरपूर वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर या गोष्टींसाठी आपण अवश्य मी जे पुढे सांगणार आहे ते उपाय करायचे आहेत. तर आपण पाहूयात की आता नवरा बायको किंवा पती पत्नीमध्ये जे भांडणं होतात, परस्परांमध्ये पटत नाही किंवा एकमेकांबद्दल प्रेम राहत नाही, जिव्हाळा राहत नाही आणि आपलं नातं एवढं विकोपाला जातं की आपला जो मजबूत धागा आहे तो आपल्याला तोडावा लागेल, म्हणजेच आपण घटस्फोटापर्यंत जातो. तर या अशा वेळी आपण काय करायचं आहे, तर आपलं जर पती पत्नींमध्ये अनिष्ट ग्रहांमुळे म्हणजे काही वेळेस राहू केतूंच्या दुष्प्रभावामुळे पण ह्या गोष्टी घडत असतात, तर त्यामुळे आपण जन्माष्टमीच्या दिवशी होम हवन करायचं आहे, श्रीकृष्णांची विशेष पूजा करायची आहे. म्हणजे या दिवशी जन्माष्टमी आपण श्रीकृष्णांचा जन्म तर रात्री बारा वाजता करतो, मात्र या दिवशी आपण उपवास अवश्य करायचा आहे. श्रीकृष्ण भगवानांना आपली व्यथा सांगायची आहे की आपल्याला जे काही आपल्या समस्या आहेत त्या यथाविधी आपण श्रीकृष्ण बाप्पांची पूजा करायची आहे. या दिवशी श्रावणी सोमवार असल्यामुळे देखील शिवशंभूंची देखील पूजा करायची आहे, जलाभिषेक करायचा आहे, दुग्धाभिषेक करायचा आहे, त्यानंतर मंदिरात जाऊन पूजा करायची आहे. जी त्या दिवशी शिवमूठ आहे, जव ही शिवमूठ आहे ती अर्पण करायची आहे शिव शिवांना. त्याच्यानंतर आपण श्रीकृष्णांना पण म्हणजेच आपल्या घरामध्ये जी कृष्णाची ला बाल बाळकृष्णाची मूर्ती असते तिला अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर हळ हळदीने आपण अवश्य त्या दिवशी आपण हळद द दुधामध्ये मिक्स करून ती अर्पण करायची आहे. आणि त्याच्यानंतर गंधपुष्प अक्षदा वाहून त्यांची स्थापना करायची आहे आणि यथासांग पूजा करायची आहे. त्याच्यानंतर आपण होम हवन करायचं, म्हणजे आपल्या घरामध्ये जर हवन पात्र असेल छोटंसं तर त्याच्यामध्ये आपण शेणाची जी गौरी असते गाईच्या ती, त्याच्यामध्ये जी हवन सामग्री असते ती, ते आणि कापूर लवंग जाळायचे आहेत. याच्यामध्ये आपल्याला जो शक्य असेल तो मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जरी म्हटला तरी चालेल. ओम नमः शिवाय मंत्राने देखील आपण हे होम हवन करायचं आहे. शक्य असेल तर या दिवशी दानधर्म करायचा आहे. गोरगरिबांना आपल्याला जे यथा आपल्याला जे जमेल ते आपण दान करायचं आहे.
ज श्री गुरुचरित्र किंवा स्वामी चरित्र आणि आपल्याला जर आपण साई भक्त असू तर साई चरित्र किंवा स्वामी समर्थांचं सार चरित्रचा सारामृत जे असेल ते, यातील आपल्याला जे महत्त्वाचे अध्याय असतात म्हणजे गुरुचरित्राचा चौदावा अठरावा अध्याय, स्वामी चरित्रांचं जे सारामृत असतं ते आपल्याला कोणताही एक अध्याय वाचायचा आहे किंवा साई चरित्राचा जर आपल्याला महत्त्वाचा शेवटचा अध्याय वाचायचा असेल तो, अशा एका कोणत्याही अध्यायाचं आपण पठण करू करायचं आहे अगदी आणि आपली इच्छा सांगायची आहे. तर त्याचप्रमाणे जर आपल्याला पितृदोषाचा त्रास होत असेल की खूप आपल्याला सगळ्याच गोष्टींमध्ये संकट येतात, कोणतंच आपलं कार्य पूर्णत्वाला जात नाही आहे, तर अशा वेळेस आपण कुलदेवतेची अवश्य उपासना करायची आहे या दिवशी. कुलदेवतेची किंवा कुलस्वामिनी मातेची देखील आपण या दिवशी पूजा करायची आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी केली जाणारी आपली प्रत्येक गोष्ट ही फलद्रूप होते, आपल्या इच्छा पूर्ण होतात, त्यामुळे ही गोष्ट अवश्य करायची आहे. त्याचप्रमाणे पती पत्नींमध्ये जर भांडण होत असतील आणि या दिवशी जन्माष्टमी आहे म्हणजे श्रीकृष्ण राधेची देखील आपण या दिवशी उपासना करणार आहे, शिवशंभूंची उपासना करणार आहे, तर या दिवशी अवश्य आपण दोघांनीही हे उपवास करायचा आहे, एकत्र मंदिरात जाऊन पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे कोणत्याही श्रीकृष्णाच्या मंदिरात जाऊन त्यांचीही पूजा करायची आहे. त्यावेळी आपण एक नारळ अर्पण करायचा आहे शिवशंभूंना, साजूक तुपाचा एक दिवा लावायचा आहे. अशा प्रकारे आपण आपले जी समस्या आहे ती शिवशंभूंना आणि विष्णू भगवानांना सांगायची आहे. त्यामुळे देखील आपल्या काही गोष्टींचं जे आहे ते प्रमाण कमी होतं, तर कटकटी कमी होतात. आणि या दिवशी आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं. जर आपल्याला ते म्हणणं शक्य नसेल तर आपण यूट्यूबला देखील लावून देऊ शकतो. त्याच्यानंतर विष्णू गायत्री मंत्र लावून देऊ शकतो. लक्ष्मी मातेची देखील आपण या दिवशी सेवा केली तीही विशेष मानली जाते, त्याचेही आपल्याला शुभ फळ मिळतात. तर विष्णू गायत्री मंत्र आपण लावतो, त्याचप्रमाणे लक्ष्मी गायत्री मंत्र लावून द्यायचा आहे. लक्ष्मी मातेची देखील आपण या दिवशी सेवा करू शकतो. त्याचप्रमाणे हरिप्रिया म्हणून जिची ओळख आहे अशा तुळशी मातेची देखील या दिवशी विशेष पूजा करायची आहे. हळदी हळद थोडीशी दुधामध्ये मिक्स करायची आणि हे दूध आपण तुळशीला अर्पण करायचं आहे. तिन्ही सांजेला आवर्जून आपण तुळशी मातेला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे यथासांग देवीची हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे म्हणजे तुळशी मातेची. आणि तुळशी मातेला आपण हे आपलं गाराणं सांगायचं आहे, त्याचे देखील आपल्याला शु शुभ परिणाम मिळतात. आणि आपण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्ण भगवानांना आवर्जून तुळस अर्पण करायची. मात्र ही तुळस आपण त्या दिवशी तोडायची नाही, तर आदल्याच दिवशी आपण ही तुळस तोडून ठेवायची आहे आणि ती दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा पूजा करणार आहोत सकाळी श्रीकृष्णांची, बाळकृष्णांची, तेव्हा ते अर्पण करायचे आहे. तर अशा काही छोट्या गोष्टी आहेत की त्या आपण उपाय केल्यामुळे आपले प-, पितृदोषाचे निरसन होईल, त्याच्यानंतर आपले वैवाहिक कलह, वाद, दुरावे मिटतील. तर नक्कीच आपण या जन्माष्टमीला यातील कोणताही एक उपाय करून आपले जे घरातील वादविवाद आहे ते मिटवू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.